नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज डॉक्टर शहीद नरेंद्र dabholkar यांच्या बलिदान दिवस आहे, तसेच राष्ट्रीय वैज्ञानिक दृष्टिकोन दिवस आहे. या दिवसानिमित्त आज maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समिती लातूर जिल्हा शाखेच्या वतीनं क्रीडा संकुलावर सकाळी निर्भय मॉर्निंग वॉकचं आयोजन केलं होतं. या संदर्भातली एक ताजी आणि विशेष बातमी आपण पाहूयात.
आम्ही सारे dabholkar,
फुले -शाहू -आंबेडकर, आम्ही सारे dabholkar. लातूरामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने निर्भय मॉर्निंग वॉक. शहीद डॉक्टर नरेंद्र dabholkar बलिदान दिन आणि राष्ट्रीय वैज्ञानिक दृष्टिकोन दिवसानिमित्त maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने आज सकाळी साडेसहा वाजण्याच्या दरम्यान लातूर येथील क्रीडा संकुल येथे निर्भय मॉर्निंग वॉक करण्यात आला. फुले -शाहू -आंबेडकर, आम्ही सारे dabholkar, शहीद डॉक्टर नरेंद्र dabholkar अमर रहे, dabholkar हत्या घडवून आणणाऱ्यांना शिक्षा द्या अशा विविध घोषणा देण्यात आल्या. यावेळी maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य कार्याध्यक्ष माधव बावगे, लातूर जिल्हा कार्याध्यक्ष अनिल दरेकर, शहराध्यक्ष बब्रुवान गोमसाळे, जिल्हा प्रधान सचिव सुधीर भोसले, हनुमंत मुंडे, शहर कार्याध्यक्ष प्राध्यापक दशरथ भिसे, रामराजे आत्राम, अजित निंबाळकर, सुरेखा महाजन, सुधाकर आरसुडे, मंगल बावगे, बाळासाहेब यादव, सुदाम माळी, रणजित आचार्य, राहुल लोंढे, नबी शेख, ॲडव्होकेट डी एन भालेराव, रामकुमार राजकुमार भंडे, श्रद्धानंद कदम, शहर प्रधान सचिव सचिन औरंगे, रुखसाना मुल्ला, प्राध्यापक सविता शेटे, रामकुमार रायवाडीकर, सुनीता आरळीकर, ज्योती ढगे, दिलीप आरळीकर, उत्तरेश्वर बिराजदार, बाबा हलकुडे, राष्ट्र सेवादलाचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग देडे आदींसह महा maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन निर्मूलन समितीचे कार्यकर्ते, समविचारी पक्ष, संस्था, संघटना, पत्रकार, संवेदनशील नागरिक, युवक युवती, महिला, साहित्यिक, डॉक्टर्स, वकील मोठ्या संख्येने सहभागी होते. त्याशिवाय आज सायंकाळी पावणे सहा वाजता लातूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील अंजनी हॉटेल येथे maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे लातूर जिल्हाध्यक्ष बब्रुवान गोमसाळे यांच्या अध्यक्षतेखाली ह्युमन राईट्स कमिशनचे सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ते विश्वास मोमले यांचे व्याख्यान आयोजित केले आहे. यावेळी maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य कार्याध्यक्ष माधव बावगे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे.
आपले संस्थापक कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र dabholkar यांची हत्या केली आणि त्या घटनेला आज जवळपास अकरा वर्षे झालेले आहेत.
आणि याच्या मागचे जे सूत्रधार आहेत ते सूत्रधार अजूनपर्यंत मोकाटच आहेत. आणि जर एखाद्या माणसांची हत्या करून विचार मारता येतात असा विचार जर ज्यांनी कुणी केलेला असेल तर तो किती गलत आहे, खोटा आहे, आपणाला या अकरा वर्षामध्ये आपल्याला सर्वांना कळालंच असेल. आणि ज्यांनी त्यांची हत्या केली ते मात्र त्यांना सजा झालेली आहे, परंतु ज्यांनी ही हत्या घडवून आणली ते मात्र आणखी मोकाटच आहेत. आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही महाराष्ट्रामधील सर्व साथी या घटनेचा निषेध करतो आणि याबाबत आपले राज्य कार्याध्यक्ष माधव बावगे सर यांना विनंती करतो.
नाही नाही रायवाडीकर उलटली आहेत आणि त्या निमित्ताने आज आज अकरा वर्षापूर्वी आज रोजी पहाटे दाभोळकरांना पुण्यामध्ये गोळ्या घालण्यात आल्या. त्या गोळ्या जे आता दरेकर म्हणत होते की प्रत्यक्ष खुनी सापडलेत, पण त्यांचं जी ब्रेन आहे, ज्यांच्या खांद्यावर बंदुका ठेवून मारल्या जातात ते हात मात्र सापडत, ब्रेन मात्र सापडत नाही, ब्रेन मात्र शाबूत राहतं. केवळ इथे दाभोळकरांचीच हत्या झाली असं नाही, दाभोळकरांची हत्या तुकाराम महाराजांनंतरची, ज्ञानेश्वरानंतरची आणि जे जे काही भिक्खू मारले गेले इथं सोनेरी मोहरा देऊन, त्यानंतर विवेकाला विरोध करण्यासाठी, समतेला विरोध करण्यासाठी आणि स्वातंत्र्याला विरोध करण्यासाठी म्हणून दाभोळकरांची हत्या झाली. त्यानंतर ज्या हत्या झाल्या, गौरी लंकेश असतील, कलबुर्गी असतील, पानसरे असतील, हे सर्व समतेचे आणि स्वातंत्र्याचे आणि विकासाचे वाहक होते.